हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. खूप दिवसापासून मला लोक प्रश्न विचारत होते, ताई तू कुठे जात आहे, तू कुठे आहे म्हणून. तर 3-4 दिवसापासून मी माहेरी गेलेले होते गुजरातला. सगळ्यांना माहिती आहे माझं माहेर गुजरातचं आहे. तर माझ्या भावाच्या मुलाचं जावळं होतं, तर 3-4 दिवस मी तिथंच होते. तर त्या जावळासाठी आम्ही गुजरातवरून शिंदखेडा जायला निघालो. त्यांची जी देवी आहे ती सुलाई माता आहे, आमची जी देवी आहे ती आशापुरी माता आहे. तर ती जी सुलाई माता जी देवी आहे ती शिंदखेडा पाटणला आहे, त्याने त्याच्या पुढेच थोडीशी आमची आशापुरी माता देवी आहे. मी आशापुरी मातेचा व्हिडिओ ब्लॉगमध्ये टाकलेला आहे, पाहिला नसेल तर तुम्ही नक्की जाऊन बघा. त्याच्यानंतर आम्ही 4-4:30ला इथं पोहोचलो आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी आंघोळी केल्या. पहिलं तर इथं आंघोळी करावं लागतात आणि त्याच्यानंतर आमच्यामध्ये ज्या चौदसच्या दिवशी बोनं ठेवलं जातं, म्हणजे एका ताटामध्ये सगळं स्वयंपाक केला जातो, पुरणाच्या पोळी जे जे आहे ते तुम्हाला मी सगळं याच्यात दाखवणार आहे. तर त्याच्यात बोनं ठेवलं जातं आणि ते बोनं झाकून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी खातात. सगळ्यांकडे वेगवेगळी पद्धत असते, आमच्याकडेही अशी पद्धत आहे. आम्ही ब्राह्मण आहोत मित्रांनो, तर आमच्याकडे अशी पद्धत आहे. त्याच्यानंतर मग मम्मी आता बनवत आहे साधं वरण. त्याच्यासाठी जो जो स्वयंपाक केलेला आहे तो मी इथं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे शॉर्टमध्ये, कारण की पाहुणे जास्त होते म्हणून मी जास्त लॉंग व्हिडिओ घेतलेला नाही. शॉर्टमध्ये सगळं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि एका ताटात काय काय होतं ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवते मी. पहिले इथं बघून घ्या की मम्मीने काय काय बनवलेलं आहे, कारण की देवाला लसूण अद्रक म्हणजे हे सगळं चालत नाही देवासाठी, म्हणून इथं फक्त साधं वरण केलेलं आहे. त्याच्यानंतर आमच्यामध्ये या अशा हात शेवाळ्या पण केल्या जातात. कोणाकोणाकडे या अशा हात म्हणजे हातावर या शेवाळ्या बनवतात आणि लगेच उकडून खातात. खूप छान अशा शेवाळ्या लागतात. आणि हे आम्ही ब्राह्मण लोकं आहोत ना, तर ते लोकं खूप म्हणजे जास्त अशा शेवाळ्या खात असतात. हात शेवाळ्या अशा म्हणतात, अशा पद्धतीने करतात. मैद्याला भिजून घेतात आणि त्याच्यानंतर हातावरच ते शेवाळ्या बारीक बारीक अशा पद्धतीने करतात. जेवढ्या बारीक होतील तेवढ्या त्या बारीक करतात ह्या शेवाळ्या आणि त्याच्यानंतर यांना उकडून दूध साखर टाकून असं खाल्लं जातं. सगळ्यांकडची पद्धत वेगवेगळी असते मित्रांनो, आमच्याकडची पद्धत अशी आहे. कोणी कोणी देवाला नवस फेडायला जातं तर दुसऱ्या समाजाचे लोक आहेत ते बोकड्या वगैरे कोंबडी वगैरे असं काहीतरी कापत असतात, पण आमच्याकडे तसं नाही. आम्ही असाच पुरणपोळीचा डाळ भात असा नैवेद्य दाखवत असतो देवाला. तर बघू शकता तुम्ही शेवाळ्या एकदम छान अशा बारीक झालेल्या होत्या. अशा पद्धतीने हात शेवाळ्या करतात बारीक. त्याच्यानंतर आमच्याकडे जेव्हा पण देवीची आरती आणि देवीची आरती करतात त्यावेळेस सवळं घातलं जातं. तर तो जो समोर व्यक्ती बसलेला होता तो सवळं विकतो, त्याने सुद्धा जे सवळं घातलेलं होतं ना, तर इथं देवीच्या साड्या असतात. जे लोक देवीला साड्या चढवून जातात ना, तर त्या साड्या इथं विकल्या जातात, प्रसाद म्हणून आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीने सगळे टेंट बांधलेले असतात आणि लोक इथं आपले टँट घेऊन स्वयंपाक करतात. सगळ्यांना वेगवेगळे त्यांनी टँट दिलेले असतात आणि तिथं लोक स्वयंपाक करतात. मम्मीने वरण बनवलेलं आहे. त्याच्यानंतर मम्मीने आता त्या ज्या शेवाळ्या झालेल्या होत्या त्या इथं उकडायला टाकलेल्या आहेत. थोडासा जाळ पण लागलेला होता, तुम्ही बघू शकता. साईडला थोडी शेवाळी लागली होती तर जाळ होऊन गेलेला होता. इथं शेवाळ्यासुद्धा उकडलेल्या आहेत मित्रांनो. आणि 4-4:30पासून लोक आलेले होते आणि ते 12 वाजेपर्यंत देवीला नैवेद्य दाखवावं लागतो इथं सुलाई मातेला. तर जे लोक शिंदखेडा पाटणला राहत असतील त्यांना माहिती असेल, खूप गजर असतो चौदसच्या दिवशी ह्या देवीचे आणि ऑर्केस्ट्रा वगैरे सुद्धा बोलवले जातात. ते तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे, म्हणून हा ब्लॉग पूर्ण बघा, ज्याच्याने तुम्हाला पुढच्या ब्लॉग पण कळेल, कारण की हा ब्लॉग त्यालाच जॉईंट झालेला आहे, म्हणून सगळं तर मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये दाखवू शकत नाही. आणि आम्ही पोचलो ना 4-4:30ला पोचलो. त्याच्यानंतर आम्ही 7 वाजेपर्यंत सगळ्यांनी आंघोळी पण केल्या. आणि ह्यांना नारळ म्हटले जातात. हे काळी उडदाची डाळ येते ना, तर ती उडदाची डाळ दळून हे असे नारळ बनवले जातात. ते सुद्धा देवीच्या ताटात ठेवले जातात. सगळे पदार्थ 11-11 असे देवीच्या ताटात ठेवले जातात आणि उरलेले जे आहेत ते नंतर खातात. आणि जे पदार्थ देवीच्या ताटात ठेवले जातात ते एक दिवस झाकून ठेवतात आणि त्याच्यानंतर मग उरलेले जे आहे ते नंतर खातात. आता इथं फक्त देवीच्या ताटात 11च हे याला नारळ म्हणतात, तर ते 11च नारळ इथं ठेवले जाणार आहेत. काळी उडदाचे डाळचे पण नारळ बनवतात आणि पांढरी उडदाचे डाळचे पण नारळ बनवतात. ही काळी उडदाची डाळ होती ती तशीच दळली जाते फोत्र्यासोबत, म्हणून तुम्हाला दिसत असेल की ती एकदम काळी आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.